वाटते आम्ही शिंदे त्यांनी काय करावं, ज्यांना ज्यांना बोगस वाटते त्यांनी ह्या ऑफिसमध्ये यावं, तिथं जाव, बोगस वाटलं तर एखादा रिपोर्ट द्यावं, मलाही अंदर टाकावं, त्यांनाही अंदर टाकावं. आपलं समाधान करायचं असेल तर करावं लागतं. पाणी लागत नाही, थोडंसं पाणी लागलं, आपले हाऊस फार मोठं असेल, आता समजा 100 एकर वरती करायचं असेल तर अधिक खोदावं लागेल, बोर करावं लागेल. हे तर नॅचरल बिलकुल
तशी प्रशासनाने तयारी दर्शवली का?
कडू साहेब, सर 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 sir sir
करावंच लागेल. आणि प्रश्न जिल्हा वाईज आता पहा,
सर, आपल्या सरकारमधले भुजबळ साहेब ते म्हणतायत की ह्या नोंदी आहेत चुकीच्या पद्धतीनं.
मी त्याच्यावर बोलणार नाही, मला वाटते मला वाद करायचा नाही, वादात मला जायचं नाही.
नाही नाही, राज्यात आपल्या सरकारमधले मंत्री ओबीसी मध्ये, मराठा समाज ओबीसी मध्ये येण्याला विरोध करताय, ते म्हणतात की आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू.
आणि तुम्ही हे
जे काम जे प्रशासनाकडून चालू आहे ते चुकीचं चालू आहे, त्यांचा असा आरोप आहे.
प्रश्न मला तुम्ही बिलकुल चुकीचं चालू नाही. तुम्ही हे प्रश्न किती काही विचारले तर मी त्याचं उत्तर देणार नाही. मी एकदम ते त्याचा मला काही संबंध नाही.
नाही, म्हणजे सरकारमध्ये विसंवाद आहे का याच्याबद्दल?
आता माझा संबंध जरांगे पाटील आणि मी सरकार सध्या तरी असा आहे.
नाही, पण ते सरकारमध्येच आहेत ना.
बाकी बाजूनं बंडी चालली का ट्रॅक्टर चालला, मला त्याचं काही लेनदेन नाही आहे. आता मला मी एका असं सरळ रेषेत जातोय आणि माझं नाव बच्चू आहे, त्याच्यानं जास्त मोठ्या लोकांबद्दल बोलणं बरोबर नाही आहे. आता एक ऐका, मी फक्त नोंदी सांगतोय. संभाजीनगरला 4474, जालनामध्ये 3318, परभणीमध्ये 2891, हिंगोलीमध्ये 3513, नांदेड.
ऐका ना सर,
ह्या जुन्या नोंदी हे पहा,
ऐकायचं नाही, लिहून पण घ्यायचं नाही तर फोटो काढू द्या.
फोटोच देऊन टाकाय,
फोटो काढून देतो.
भाऊ भाऊ तेवढं तेवढं
फोटोच काढून द्या.
आपलं आमचं सरकार स्पीडचं आहे, गतिमान सरकार आहे.
भाऊ
त्याच्या
तुमच्या गतीला आम्ही मॅच झालं पाहिजे ना, जनता पण मॅच झाली पाहिजे.
भाऊ तुम्ही एक फोटो काढा, व्हॉट्सअपवर टाका.
व्हॉट्सअपवर वाटतो मी आता एक लक्षात,
सरकार लवकर पळाल्यावर सुद्धा अडचण असते. आम्ही जनताना
जनतेच्या सोबत जाऊ द्या.
बच्चू कडू असल्यानं अडचण येणार नाही. माझं काय म्हणणं आहे का ह्या जुन्या म्हणजे फक्त मराठवाड्यात, हो हो आरामशीर सांगतो, फक्त आम्हाला तिकडे लवकर जावं लागतं.
हिंगोली 3513. नाही नाही, तुम्ही जितके लवकर जमल.
संभाजीनगर 4474, जालना 3318, परभणी 2891, हिंगोली 3513, नांदेड 1748, बीड 13128 आणि लातूर 901, धाराशिव 1603 अशा फक्त 8 जिल्ह्यातल्या 31,576. आता याला गुणाकार करावा लागेल. ह्या नोंदी कधीची आहे? 1800. त्याचे किती झाले असेल असे फांद्या, हा वटवृक्ष आहे, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे याला आपण चौपट पाचपट कसं गुणाचं आहे तो वेगळा गुणा प्रकार आहे.
या जुन्या आहेत की आता सापडलेल्या आहेत आंदोलनानंतरच्या काही
जुन्या आहे, जुन्याच्यावर नाही हो, तर तुम्ही एक लक्षात घ्या, असं आता तुम्ही ह्या जुन्या नोंदी आहे, आपण केव्हाचा रेकॉर्ड पाहतो 1857चंच ना,
आंदोलनानंतरच्या.
नाही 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 भाऊ, तसं नाही, तसं नाही भाऊ, भाऊ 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 भाऊ, प्रश्न तसा नाही भाऊ.
1857 शाळेच्या काहीतरी 1905. हां,
प्रश्न असा आहे, यापूर्वी जे लोक याचा बेनिफिट घेतलेत का? का हे सगळ्या, हा ते.
नाही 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 घेतलं, नाही घेतलं.
नाही नाही नाही.